Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
चिखलीमध्ये रेणुका माता यात्रा महोत्सव उत्साहात साजरा, श्रद्धेचा सागर उसळला. तालुका शहराचे आराध्य दैवत असलेल्या रेणुका माता यात्रेची वार्षिक महोत्सव यंदाही भक्तिभावात आणि उत्साहामध्ये साजरा होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेनिमित्त चिखली नगरीमध्ये मोठ्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. शहरातील प्रत्येक रस्त्यावर भक्तांसाठी विविध प्रतिष्ठानांनी भंडाऱ्याचं आयोजन केलं गेलं. मातेसमोर दर्शनासाठी आलेल्या भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सगळीकडे रेणुका माता की जय चा घोषणा सुरू होत्या. या यात्रेचं मुख्य आकर्षण ठरलेले मानाचे पातळ आणि वगदी हे यंदाचे सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुरक्षा, वाहतूक व्यवस्थापन आणि नियंत्रणासाठी अतिरिक्त पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. स्वयंसेवी संस्था आणि युवक मंडळांनी देखील मोलाची भूमिका बजावली. स्वच्छता, पाणी वाटप, प्राथमिक वैद्यकीय सुविधा या सुविधा देण्यात आल्या होत्या. चिखलीकरांसाठी हा महोत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नसून. सी न्यूज साठी प्रतिनिधी फयाज खान, चिखली.